महिला उद्योजिका सौ तेजस्विनी निखिल इनामदार यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील यशस्वी महिला उद्योजिका सौ तेजस्विनी निखिल इनामदार यांना औद्योगिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ इनामदार या J C B spare part shop owner आहेत. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघेरे, महिला सचिव संगीता आरोग्य, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद व इनामदार कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ इनामदार यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अं, तेजस्विनी निखिल इनामदार.
आपली थोडक्यात माहिती.
अं, मी माझं माहेर अ, शिरगुप्पी कर्नाटकातून, नंतर सासर इचलकरंजी. घरी आता आम्ही चौघंच असतो सध्या. सासू सासरे पण इथेच आहेत. इकडे आल्यापासून अं, लग्न झा- आधीपासून शिक्षणाचं हे आहेच. घरी पण मा म्हणजे घ- घरी थोडी परिस्थिती नाजूकच होती तशी. माझं शिक्षण बी डी एफ सी झालं आहे, फॅशन डिझायनिंग डिग्री झाली आहे.
हां.
सर आधी जॉब करत होते लग्न झाल्यावरती पुण्याला. तिथून सोडून इचलकरंजीत आल्यावरती मागाचा वगैरे व्यवसाय केला. पण त्याच्यानंतर पण थोडं हालाकीचंच लॉकडाऊन झालं, हे झालं, त्यामुळे जरासं पूर्ण नाजूक झाली परिस्थिती. मग त्याच्यानंतर आम्ही जे सी बी स्पेअर पार्ट्सचं वगैरे शॉप चालू केलं आहे. आता त्याच्यामध्ये पण खडतरच प्रवास झाला बऱ्यापैकी, कारण लेडीज त्याच्यामध्ये जे सी बी स्पेअर पार्ट्सचं शॉप वगैरे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम्स बर बऱ्यापैकी आले आम्हालाही.
हां.
पण मिस्टरांनी मिस्टर आणि मी दोघांनी मिळून जे सी बी स्पेअर पार्ट्सचा व्यवसाय एक सात वर्ष झाली व्यवस्थित आता सांभाळला. परत फूड लाईनमध्ये सध्या आराध्य भेळ म्हणून माझी नवीन एक शाखा सुरू झाली आहे भेळची. सध्या त्यांचे पण एक सात ते आठ आमचे फ्रँचायझी आहेत. आणि ते नव्हे, ते महिला सबलीकरण आणि नारी शक्तीसाठी किंवा आपलं एक समाजाचं काहीतरी देणं लागतो त्यासाठी म्हणून मी मर्दानी खेळाचं, शिवकालीन युद्धकला आणि मर्दानी खेळाचे सध्या शिक्षण घेतेय. तसंच मुलांनाही दोन वर्ष झालं ते शिक्षण देतेय.
ह्या सगळ्याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशननी जे माझ्यासाठी हा पुरस्कार दिला आहे, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार.